तुषार पवार ऑफिशियल या इंस्टाग्रामच्या नवीन I Dila follow करून ठेवा. बऱ्याच लोकांनी फॉलो केलेलं आहे, कारण त्या ठिकाणी तुम्हाला एकदम बजेटमधले row house, bungalow, independent house सगळ्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. पुण्यामधील नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पुण्यामधील पी सी एम सी या एरियामधील रहाटणी या एरियामध्ये एक सोडून सहा नवीन कोरे रो House विकण्यासाठी आलेले आहेत. या सहापैकी दोन रो House सध्या रेडी झालेले आहे आणि या दोनपैकी एक Row House सध्याचंही विकलेला आहे. खाली पार्किंगला तुम्हाला टू व्हीलर, फोर व्हीलरसाठी भव्य मोठी प्रशस्त जागा आहे. पलीकडे रो हाऊससाठी भव्य मोठी वॉल बांधलेली आहे. समोर सेपरेट मोठं असं गेट आहे. जी प्लस थ्री असलेला सेटअप असून पहिल्या मजल्यावरती तुम्हाला भव्य मोठा असा हॉल वापरण्यासाठी मिळतो. किचनमध्ये सुद्धा भव्य मोठी प्रशस्त जागा आहे. त्याचबरोबर हॉलला अटॅच असलेली बाल्कनी भव्य मोठी प्रशस्त असून प्रत्येक फ्लोअरची बाल्कनी मोठी आहे. पहिल्या मजल्यापासून तिसऱ्या मजल्यापर्यंत जाण्यासाठी लिफ्ट आहे, पण जर लिफ्ट बसवायची असेल तर त्याचे चार्जेस वेगळे असणार आहे. सेकंड फ्लोअरला भव्य मोठी मास्टर बेडरूम तुम्हाला मिळणार. या बेडरूमला अटॅच असलेली बाल्कनी सुद्धा मोठी आहे. पलीकडे आणखी एक कॉमन बेडरूम आहे. या संपूर्ण रो हाऊसला जे फर्निचर केलेलं आहे ते ओनरनी स्वतःच्या खर्चातून केलेलं आहे. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. लिफ्ट सुद्धा तुम्हाला बसवायची असेल तर बसू शकता, नाहीतर असं तसं Row House तुम्हाला आहे त्याच पोझिशनमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, थर्ड फ्लोअरला आल्यानंतर एक मास्टर बेडरूम, एक कॉमन बेडरूम असा सेटअप तुम्हाला पाहायला मिळेल. तर हे Row House जे आहे ते पी सी एम सी या एरियामध्ये महानगरपालिका हद्दीमध्ये आहे आणि प्राईम लोकेशनला आहे. या रो हाऊसच्या आजूबाजूला फार मोठमोठे प्रोजेक्ट चालू आहेत काही अंतरावरती. या ठिकाणी तुम्हाला भव्य मोठी बाल्कनी, भव्य मोठं मास्टर बेडरूम आणि पलीकडे कॉमन बेडरूम सुद्धा मिळणार आहे. तर हे सगळं फर्निचर ओनरनी स्वतःच्या खर्चातून केलेलं आहे, लक्षात ठेवा. फर्निचरची कॉस्ट वेगळी असणार आहे. तुम्ही ॲज it is आहे तसं Row House विकत घेऊ शकता. या कॉमन बेडरूमला ओनरनी सध्या ऑफिस रूम केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. तुमचं हे कॉमन बेडरूम असणार आहे, एक मास्टर बेडरूम असणार आहे आणि या बेडरूमला सुद्धा तुम्हाला टॉयलेट बाथरूमचा सेटअप मिळणार आहे. इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे. एकदम प्राईम लोकेशनला चांगला सेटअप मिळतोय. महागडे फ्लॅट घेण्यापेक्षा एकदम सुंदर मोठं लक्झरी असं Row House घ्या. तर हे इंग्लिश कमोड टॉयलेट बाथरूम आहे जे कॉमन आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हे Row House विकलेलं आहे. सध्या कस्टमर आता या रो हाऊसमध्ये राहण्यासाठी आलेले आहेत. पलीकडे असाच सेटअप तुम्हाला मिळणार आहे. ते रेडी टू मूव्ह आहे. थोडंफार काम राहिलेलं आहे, ते कंप्लीट करून तुम्हाला मिळेल. या रो हाऊसच्या टेरेसवरून तुम्हाला आजूबाजूची डेव्हलपमेंट पाहायला मिळेल. महागडे फ्लॅट घेण्यापेक्षा एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयामध्ये स्वतःच्या जागेवरती स्वतःचं Row House घ्या. एन ए क्लिअर टायटल आहे. प्रॉपर्टी आवडली असेल तर व्हिजिट करा, प्रॉपर्टीचे मालक व्हा.